*मिरजमध्ये भरदिवसा गोळीबार करून फरार झालेल्या आरोपीसह पाच साथीदारांना शिरोली एम I D C येथे पकडले. बावीस लाखाचा मुद्देमाल जप्त. मिरज शहरात भरदिवसा गोळीबार करून पसार झालेल्या सूरज चंदू कोरे या गुन्हेगारासह त्याचे पाच साथीदारांना शिरोली एम I D C येथील हॉटेलमध्ये लपून बसलेले असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक केली. त्यांच्याकडून एक गावठी पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे, लोखंडी सुरा, नऊ मोबाईल हँडसेट आणि फॉर्च्युनर कारसह एकूण बावीस लाख एकवीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यात बेकायदेशीर कृत्यावर आणि अवैध शस्त्रसाठ्यावर आळा घालण्यासाठी सर्व पोलीस ठाण्यांना आदेश दिले होते. त्या पार्श्वभूमीवर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे हा छापा टाकण्यात आला. छापा टाकलेल्या हॉटेल रसिका क्लासिकमध्ये खालील आरोपी आढळून आले आहेत. सूरज चंदू कोरे, वय वर्ष पंचवीस, प्रथमेश सुरेश ढेरे, वय वर्ष पंचवीस, विशाल बाजीराव शिरोळे, वय वर्ष चोवीस, पवनसिंग संजय सिंग राजपूत, वय वर्ष सत्तावीस, सरफराज बाळासो सय्यद, वय वर्ष तेवीस, आफताब अयूब गाजी, वय वर्ष चोवीस, सर्वजण राहणार मिरज, मंगळवार पेठेतील रहिवासी आहेत. या आरोपा आरोपीविरुद्ध यापूर्वीही गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असून सूरज कोरे यांच्यावर दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी मिरज शहर पोलीस ठाण्यात फायरिंगचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर तो फरार होता. सदर सर्व आरोपीविरुद्ध शिरोली M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, शेष मोरे, वैभव पाटील, विलास किरोळकर, अमित मर्दाने, अनिकेत मोरे आणि सत्यजित तानुगडे यांच्या पथकाने केली. मुरलीधर कांबळेसह रफिक मुल्ला, कोल्हापूर.